मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातोड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी बाहेर पाऊस पडतोय मस्त असा आणि आता आम्ही घरात मस्त नाश्ता करतोय. तर या मंडळी नाश्ता करायला. तनू गट्टूचा नाश्ता झाला आहे, तर गट्टूचा पण झाला आहे. तनू अभ्यास करतोय, तो पण अभ्यास करतोय. आणि इथे बघा समीक्षा नाश्ता करते. या इथे मस्तपैकी मेंदूवडे बनलेत आपले, छान चटणी. चला या पावसात मस्त मस्त गरम गरम मेंदूवडे या खाऊया. बघा मंडळी मुंबईत किती पाऊस आहे, भरपूर पडतोय, सकाळपासूनच पाऊस आहे. हा मंडळी बिना कामाशिवाय बाहेर पडू नका, कारण पाऊस कधी मोठं स्वरूप घेईल सांगता येत नाही. हा आठ वाजलेत, संध्याकाळचे आठ सव्वा आठ झालेत आणि पाऊस बघा कसला आहे. आणि आमची तुळस बघा, या तुळशीच्या ह्याच्यावरूनच तुम्हाला समजत असेल पाऊस किती आहे.
हो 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 चालेल.
समोरचा तर काहीच दिसत नाही,
हा ड्रम
भरपूर पाऊस आहे आज मित्रांनो.
प्लास्टिक प्लास्टिकचं पाणी सगळं तुळशी तुळशीतनं माती सगळी खाली चालली.
खूप
ती प्लास्टिक उडतंय ना कॉर्नर, ते सगळं बरोबर तुळशीत पडते.
बघा, खूप मंडळी पाऊस आहे,
मग म्हणलं काय
वारा पण तेवढा सुटलाय.
जरा प्लास्टिक असं ढकलते म्हणजे पुढे जाईल पाणी ना.
मंडळी आता पाऊस तर बाहेर पडतोय मस्तपैकी. इथे समीक्षाने कांदा भजी बनवलेत, डाळ आहे, भात आहे.
काय मला भात भात किती रे?
तर चला या जेवायला.
थोडस रे बस.
मंडळी रात्रीचे अकरा वाजलेत आणि पाऊस कसला तुफान पडतोय बघा, एकदम तुफान पाऊस पडतोय, काहीच दिसत नाही. आणि आज सकाळपासूनच पाऊस एवढा जोर जोरदार आहे. पावसाची गरज आहे एकदम, फक्त काही नुकसान नको होऊ दे रे, एवढंच. मेट्रो बघा मला म्हणून पावसाला किती पावसाचा बघा, हा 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 मस्त पाऊस पडतोय. जशी गरज होती पावसाची तसाच आहे पाऊस. उद्या सुट्टी आहे, सगळ्यांना सुट्टी नाही, पण ट्रेनचा उद्या मेगा ब्लॉक वगैरे काय, त्यातनं हा पाऊस शाळांना तर सुट्ट्याच आहे. पाऊस कसला पडतोय, तुफान, एकदम तुफान बॅटिंग चालू आहे पावसाची. भात लावणीच्या कामांना उत्साह आला असेल एकदम मस्त आहे.
आता दिवस नाही तर तुम्हाला पायऱ्यांचं पाणी दाखवलं असतं. तिकडं तर काळोखच दिसतंय, काहीच दिसत नाही. पायऱ्यांना बघा केवढं पाणी आलं. हे तर साधं थोडंसंच पाणी आहे. हे बघा केवढं पाणी आहे बघा. आवाज बघा पाण्याचा मस्त. बापरे बाप, तरी खाली केवढं धबधबा असेल दाखवतो तुम्हाला. बघा केवढा धबधबा आहे बघा, पाणी बघा केवढं. बापरे मंडळी, पाऊस एकदम मुसळधार पडतोय, जोराचा पडतोय. बरं वाटतंय. रात्रीचा पाहिजे तेवढा पडू दे. नाही बिचारे नाही नाही काय काय बिचारे रस्त्यावर वगैरे राहणारे गरीब लोक आहेत, त्यांचे हाल पण नको व्हायला. सगळंच वाटतंय मंडळी. हे पाऊस पडावा, भरपूर पडावा, आपण पण एन्जॉय करावं, कुणाला त्रास पण होऊ नये. सगळ्याच गोष्टी शक्य होत नाहीत, पण माझं मत आहे कुणाला त्रास नाही तर भरपूर पाऊस पडावा आणि व्यवस्थित चालावं. निसर्गाचा कोप होऊ नये, असं काही होऊ नये. शांततेने आपला पाऊस पडावा, धरणं फुल व्हावीत, मज्जा करावी. तर चला मंडळी, आपला हा ब्लॉग आज दिवसभर घरातलाच होता, रोजचा आता घरातलाच असतोय म्हणा. तर झालं, अशा प्रकारे आजचा दिवस हा इथे संपला. तर छान, आता पुन्हा उद्या भेटू सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री, बाय बाय, शुभरात्री.